अमर तुकाराम मिसाळ खरं तर कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना फक्त स्वकर्तृत्वाने आणि जनमानसात असलेल्या त्यांच्याबद्दलच्या आपुलकीमुळे राजकारणामध्ये अनेक शिखरे अमर मिसाळ यांनी पादाक्रांत केली. लहानपणापासूनच त्यांना समाजकार्याची आवड असल्याने गरीब आणि गरजवंतांसाठी मदतीचा अखंड वाहणारा झरा म्हणून अमर मिसाळ हे समाजात परिचित आहेत. मग ती कुठलीही मदत असो, अगदी निस्वार्थी भावनेने माणुसकीला प्राधान्य देऊन मदत करत राहायची हा एकच हेतू त्यांचा असतो. मग त्यांच्याकडे येणारा माणूस कुठल्याही पक्षाचा असो अथवा धर्माचा असो, तो खाली हाताने जात नाही. शालेय विद्यार्थ्यांना नेहमीच त्यांचे प्रोत्साहन असते. त्यांच्या ह्याच स्वभावामुळे लहान मुलांपासून तरुण आणि वयोवृद्धांमध्ये ते लाडके व्यक्तिमत्व आहेत. त्यांच्या कार्याची दखल घेऊन जनतेने त्यांना प्रथम ग्रामपंचायत सदस्य, नंतर कृषी उत्पन्न बाजार समिती अध्यक्ष म्हणून निवडून दिले आणि वयाच्या अवघ्या 29व्या वर्षी सर्वात लहान वयात कर्जत सभापती म्हणून त्यांना मान मिळाला. इतके मोठे पद मिळवूनही सर्वसामान्यांसारखे राहून समाजासाठी असामान्य कार्य करणारे हे व्यक्तिमत्व म्हणजे अमर तुकाराम मिसाळ.